हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी स्पेशल देवांसाठी, देवांच्या भांड्यांसाठी वगैरे टाईम दिला जातो. जवळजवळ 2.5 ते 3 घंटे देवांसाठी जातात, कारण सगळी देवांची भांडी, देव व्यवस्थित असे स्वच्छ करून पूजा केली जाते. तर सकाळ सकाळ आता इथं अगोदर फुलं तोडून घेते, कारण ऊन इतकं आहे ना, थोड्या वेळाने ऊन पडल्यानंतर फुलं थोडीशी मानं टाकतात, थोडीशी असे सुकल्यासारखे होतात, त्याच्यामुळे सकाळ सकाळच तोडून घेते आता. तर चला त्या अगोदर कालच्या कमेंट्सचे काही आन्सर देऊयात. तर एका ताईंनी 2-3 वेळा कमेंट केली होती की ताई NDAबद्दल दादांना थोडंसं आम्हाला इन्फॉर्मेशन द्यायला सांगा. तर हो ताई, नक्कीच या टॉपिकवर आपल्याला बोलायचं आहे थोडंसं. दादांना तुमच्या मी नक्कीच बोलायला लावणार आहे. दादा खूप बिझी असतात, म्हणजे सकाळी गेल्याच्या नंतर ते लेट नाईटच घरी येतात. साईट व्हिजिट वगैरे बाहेरची पण भरपूर कामं चालू आहेत, त्यामुळे शेड्यूल त्यांचा खूप बिझी आहे. टाईम पाहून आम्ही नक्कीच त्यांना बसवून तो व्हिडिओ घेणार आहोत, कारण तो व्हिडिओ बऱ्याच मुलांसाठी सुद्धा इन्फॉर्मेटिव्ह ठरणार आहे. त्यांचा एक्सपिरियन्स आर्मीमधला, नेव्हीमधला, एअरफोर्समधला, कारण त्यांनी तीनही खात्यामध्ये काम केलेलं आहे. तर आपण त्याच्या रिलेटेड एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. तर थोडासा टाईम द्या, कारण हे असे काही टॉपिक आहेत ना, ते आम्ही डायरीमध्ये नोट करून ठेवलेले आहेत. फक्त टाईम पाहतो आम्ही की कधी कुठल्या वेळेला काय घ्यायचे. तर यावर नक्कीच एक व्हिडिओ बनवणार आहोत, तर लक्षात आहे, फक्त थोडासा प्लीज वेळ द्या. तर त्यानंतर आता दुसरी कमेंट राजहंसांबद्दल होती की एक ताई म्हणत होती की, म्हणजे बऱ्याच जणांचे कमेंट्स आले की राजहंस पाणी आणि दूध वेगळं करतात का? तर हे आम्ही पण अजून हा एक्सपेरिमेंट केलेला नाही आहे, आम्हाला पण करायचा आहे, पाहिलं नाही आम्ही. भरपूर दिवसाचं चाललंय करायचं करायचं, आज करू उद्या करू आज करू, पण ज्यावेळेस करायची वेळ आली त्यावेळेस नेमकं काय झालं, चारही राजहंसचे जे काळूबाळू आहेत, काळूबाळू आणि आमचे जे 2 राजहंस आहेत त्यांची भांडणं झाली आणि एकाने काळूबाळूपैकी दोघात नाही एकाने त्याच्या पायाला थोडीशी जखम केली टोचा मारून. तर त्याला ना चांगले 3-4 दिवस आत्ता मध्यंतरी चालताच येत नव्हतं. आता कुठं तो कालपासनं थोडासा उठायला लागलेला आहे, एकदम सुकून पण गेला, खातपीत पण नव्हता. तर त्याच्यामुळे आम्हाला त्याची व्हिडिओ घ्यायची इच्छा झालीच नाही. असं वाटलं हा सगळा ठीक झाला ना, आमचा जो चंदन आहे त्याला झालं, तर चंदन ज्यावेळेस ठीक होईल त्यावेळेस आपण हा व्हिडिओ करू. म्हणजे आमचीच इच्छा नाही झाली, एक तर त्याची तब्येत ठीक नाही आणि आपण कुठं व्हिडिओ घ्यायचा, म्हणून मग आम्ही एवढ्या 4-5 दिवसात तो व्हिडिओ घेतलाच नाही. आणि जो आत्ता मध्यंतरी टाकली होती एक स्टार्टिंगला क्लिप राजहंसांना खायला देताना, तर तो बसल्या जागेवर वगैरे असा खातो वगैरे, थोडासा चालतोय आता, पण त्याच्या पायाला अजून सुद्धा जखम आहे. आता क्लिअर झाली आहे बऱ्यापैकी, हळद वगैरे आम्ही त्याला लावत होतो, औषधं पण आणली होती, आता व्यवस्थित आहे. पण इतका असं पहिल्यासारखा उड्या वगैरे मारत नाहीये. म्हणजे त्याच्याकडे पाहिलं की डोळ्यात पाणी यायचं, असं वाटायचं यार म्हणजे हे जर आले तर यांच्या गाडी पुढं पुढं पळायचे, किती छान. आणि मग चंदनला लागल्यामुळं कस्तुरी पण एका जागेवरती नाराजच होती थोडे दिवस. आता थोडे काल परवापासून थोडेसे ते फिरायला लागलेले आहेत.
आणि खरंच व्हिडिओ घ्यायची इच्छा नाही झाली. त्याला खायला वगैरे द्यायला गेलं की खूप वाईट वाटायचं, असं आतमधनं काळीज भरून यायचं. त्याच्यामुळं खरं तर व्हिडिओ काढला नाही आणि तुम्हाला पण नाही सांगितलं. आता बऱ्याच एका ताईने काल कमेंट केली की ताई तुम्ही, मी किती वेळा म्हणलं पण तुम्ही काही मनावरच घेईना, म्हणून सांगते की असं असं झालं तर त्यामुळे आपण व्हिडिओ केला नाही, पण आपण करणार आहोत, थोडासा वेळ द्या ह्या गोष्टीसाठी सुद्धा. त्यानंतर जी कमेंट होती ही जी मॅट्रेस आहे बेडवरची त्याबद्दल की ताई या मॅट्रेसबद्दल थोडंसं डिटेल सांगा. तर ही मॅट्रेस कुरलॉन कंपनीची आहे आणि 75 बाय 72 इंच अशी हिची साईज आहे. हिची प्राईज आहे 45,000 रुपये आणि ही ऑर्थो विथ मेमरी फॉर्मची मॅट्रेस आहे. तर ही आमच्याकडं आहे जवळजवळ 4 वर्ष झाले, 4 वर्षापासून आम्ही वापरतोय. खूप छान सॉफ्ट आणि याच्यामध्ये आतमध्ये स्प्रिंग वगैरे आहे. अर्थोचे असल्यामुळं कम्फर्टसुद्धा आहे. तर बॅक पेन वगैरे काही असं होत नाही ह्याने. बऱ्याच दिवसापासून ही मॅट्रेस आम्ही वापरतो. जसं की साईज सांगितलं, पुन्हा एकदा सांगते, 72 बाय सॉरी 75 बाय 72 इंचाची साईज आहे. 45,000 रुपयाची प्राईज आहे. आणि पुढची कमेंट एका ताईने विचारलं होतं की ताई तुमच्या बेड साईडला कोपऱ्यामध्ये मी एक स्क्वेअरचं कायम पाहते, तर ते काय आहे? तर ते वेट मोजण्याची मशीन आहे. तर डॉक्टर ट्रस्ट कंपनीची ही मशीन आहे आणि ही माझ्याकडनं गेले माझ्याकडं 5 वर्षापासून आहे. आणि मला माझी एक सवय आहे की उठल्या उठल्या मी अगोदर वॉशरूमवरून जाऊन आलं की लगेच वजन चेक करत असते. आणि ह्या घोड्याबद्दल सुद्धा विचारलं होतं, तर हा घोडा आहे 4000 रुपयाचा आणि त्यातलंच हे हरिणसुद्धा आहे, यामध्ये सुद्धा लाईट लागते, लॅम्पच आहे हा एक प्रकारचा. तर हा 3500 रुपयाचा आहे आणि हे एका पुण्यामधून एका शॉपमधून आणलेलं आहे यांनी, जे होम डेकोर आयटमचं शॉप असतं तिथनं आणलेलं आहे. तर हा जो हरणाचा लॅम्प आहे आम्ही हा जिन्यामध्ये लावलेला आहे या करेक्ट विंडोच्या वरती. तर रात्रीचा आम्ही हा नाईट लॅम्प जो आहे हरणाचा तो चालू ठेवत असतो, बाकीच्या लाईट सगळ्या ऑफ असतात. तो खूप छान असा वाटतो जिन्यामध्ये, जास्त सगळ्या घरामध्ये पण उजेड नको असतो रात्रीचा, तर ही एकच लाईट आमच्या घरामध्ये रात्रीची रात्रभर चालू असते. तर जे नाईट लॅम्प असतात किंवा मग भिंतीवरचे जे नाईट बल्ब असतात अशा पद्धतीचे लावल्याच्या नंतर ना दिसायला सुद्धा डेला सुद्धा छान असं दिसतं आणि रात्रीचं सुद्धा खूप छान असं घरामध्ये वाटतं. त्यानंतर केक रिलेटेड सुद्धा बऱ्याच कमेंट्स येतात, तर केकचं सुद्धा बऱ्याच ताईंचा आग्रह आहे की शिकवा. जसं की मी सांगितलं, ज्यावेळेस आम्हाला मेड मिळेल, मला असं वाटतं पुढच्या महिन्यामध्ये आम्हाला शक्यतो कामवाली एक बाई मिळणार आहे, तर ज्यावेळेस मिळेल ना त्यावेळेस ज्या दिवशी मिळेल त्याच्या दुसऱ्याच दिवशी आपण केकची सिरीज सुरू करू. पण ते आत्ता पॉसिबल नाही, कारण ज्या ताई केक बनवतात त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे केक बनवल्यानंतर भांडी किती पडतात आणि सध्या आमच्याकडे माशा पण खूप येत आहेत, त्याच्यामुळे आत्ता प्लीज पॉसिबल नाही आहे, त्याच्यामुळे राग मानू नका. ज्यावेळेस कामवाली बाईची घरामध्ये एंट्री होईल ना त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण लगेच सुरू करूयात केकची सिरीज. आणि हो, केकच फक्त नाही बरं का, त्यामध्ये चॉकलेट, बिस्किट्स असं सगळं राहणार आहे. त्याच्यामुळे प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, सगळ्या ताईंना राग मानू नका. कुणाच्या तुमच्या कमेंटला जर उत्तर आन्सर दिलं नाही तर प्लीज राग मानू नका, आपण सुरू करणार आहोत, तर प्लीज थोडासा वेळ द्या. तर कालच्या व्हिडिओमध्ये जसं की आपण चेहऱ्यावरच्या काळ्या वांगाबद्दल आपण एका ताईंनी विचारलं होतं, तर आम्ही म्हटलं होतं की आम्हाला माहीत नाही, पण त्या व्हिडिओ खाली ना बऱ्याच ताईंनी अशा कमेंट्स केल्या छान छान की त्यांना त्याचा अनुभव आलेला आहे.
आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे जे वांगाचे डाग आहेत त्या होम रेमेडीजने गेलेले आहेत असे ते 100% म्हणतायत. तर त्या कोणत्या आपण पुढे पाहणार आहोत. तर असं सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहे कालच्या कमेंट्सचे. कुणाची राहिली असेल तर आजच्या व्हिडिओखाली पुन्हा कमेंट टाका, उद्याच्या याच्यात त्याचं उत्तर दिलं जाईल. तर मग आता बरेचसे असे आपले मॉप असतात पोछाचे, ते कानाकोपऱ्यामध्ये जात नाहीत. शक्यतो सगळ्या साईडने किंवा जे कोपरे असतात सगळीकडे आपण त्याला फिरवू शकत नाही, कारण ते थोडीशी त्याची जाड साईज असते. तर मी त्या झाडूला सिंपल एक सॉक्स घालून घेते मी. तर सोफ्याखाली वगैरे म्हणजे आमचा मॉप जातो, पण एकदम जे कोपरे असतात तिथे जात नाही आणि तिथली जी डस्ट धूळ असते ती व्यवस्थित अशी निघत नाही. पुन्हा सोफ्याला सुद्धा खालच्या साईडने कधी कधी म्हणजे धूळ लागते खूप दिवस झाल्याच्या नंतर, तर मग ती सुद्धा ना अशा पद्धतीने आपण सॉक्स ओला करून झाडूमध्ये घातला तो निघावा नाही म्हणून त्याला रबर किंवा क्लचर काही लावलं तरी जरी चालेल. तर इथं थोडासा सॉक्स ओला करून ना क्लचरनी पॅक केलाय आम्ही आणि छान असं सोफ्याखाली ना मस्त फिरून घेतोय. तर पहा इथं किती धूळ निघते लगेच. आणि फक्त फरशीच नाही, सोफ्याची जी वरची साईड असते ना त्याला सुद्धा फार धूळ लागते. आपण जर डेली डीप म्हणजे डेली डेली साफ केलं नाही, कधीतरी डीप क्लिनिंगला एकदा आपण हप्त्यातनं जरी असं केलं ना तर जी काही धूळ असते ती सगळी सॉक्सला चिकटून येते. तर एक छान अशी ट्रिक आहे ही कानेकोपरे स्वच्छ करायची घरातले, जिथं आपला मॉप किंवा झाडू जात नाही ती त्या जागेसाठी स्पेशल. तर व्हॅक्यूम क्लीनर घ्यायचा आहे आता 2-3 दिवसात जाऊन घेऊयात आम्ही, कारण हे थोडेसे बाहेर गेलेले आहेत आता, ह्यांना टाईम नाही, डेली जातात संध्याकाळी येतात. ज्यावेळेस ह्यांना टाईम मिळेल एखाद दिवशी तर मग थोडीशी शॉपिंग आम्ही आता घरासाठी करणार आहोत. छान छान असे काही अँटिक पीस, व्हॅक्यूम क्लीनर अशा बऱ्याचशा वस्तू राहिलेल्या आहेत अजून, तर ते आता जाऊन घेऊन येणार आहोत. त्यानंतर जिन्याच्या खालचं जे स्टोर रूम आहे तिथे इन्व्हर्टर वगैरे आमचं सगळं आहे इथं लाईटचं हे, तर तिथं सुद्धा भरपूर असा पसारा झाला आहे, त्याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं नाही आम्ही. आमच्या अक्का काय असतात, बाहेर कुठली वस्तू दिसली की इथं आणून टाकतात, त्यांना ते इथलं आडगळीची एक खोली माहीत झालेली आहे रूम, तर जे असं वरती नको आहे ते इथं आणून सरळ ठेवून देत असतात. तर मग ते 8 दिवसातनं एकदा तरी काढावं लागतं आम्हाला. तर आता होम थिएटर वगैरे स्पीकर हे सगळं असं इथं आणून आणून मांडलंय. डेली काही इथं कुणी जात नाही, कारण लाईटचं आहे, मुलांना पण आम्ही इथं येऊन देत नाही. कधीतरी 8 दिवसातनं एकदा अशी सफाई इथं होते. तर मला असं वाटत होतं ह्याच रूममध्ये ना आंबे जर पिकायला घातले तिकडच्या झाडांची ज्यावेळेस आम्ही तोडू त्यावेळेस, पण इथं पिकतील की नाही किंवा मग इन्व्हर्टरच्या गरमीने जर सडले तर त्याच्यामुळे थोडीशी भीती वाटते. त्याच्यामुळं इथं पिकायला घालणं योग्य आहे का नाही तुम्हाला माहिती असेल तर मला नक्कीच सांगा, कारण आम्हाला आता सध्या ना आंबे कुठं पिकायला घालायचे तोच मोठा प्रश्न पडलेला आहे, कारण आंबे जास्त क्वांटिटीमध्ये आहेत आता. अजून का आंबा उतरवला नाही, आता बघू ज्यावेळेस टाईम भेटेन त्यावेळेस उतरू. तर मग आता इथं चाललेली आहे गुरुवारची स्पेशल पूजा, हळदीचं लेपन, रांगोळी वगैरे, जसं की दर गुरुवारी आम्ही करत असतो. ज्या ताईंना इच्छा आहे तुम्ही करू शकता, खरंच चांगलं असतं गुरुवारचं हे असं पूजा केल्याचं. काही नाही, सिंपल आपल्याला हळदीचं लेपन करायचं उंबरठ्यावरती, त्यानंतर रांगोळी वगैरे काढून घ्यायची. आम्हाला इथं चांदीचे पावलं आणि स्वस्तिक बसवायचं आहे, अजून आम्ही बनवायला दिलेलं आहे सोनाराकडं, पाहूयात आता ते कधी देत आहेत.
कारण घर तर सेट झालंय, पण बऱ्याच अशा काही काही वस्तू अजून घरामध्ये ज्या रिक्वायरमेंट आहेत त्या राहिलेल्या आहेत. जसं की एअर प्युरिफायर राहिलेला आहे, पुन्हा डिशवॉशर राहिलेला आहे, व्हॅक्यूम क्लीनर राहिलेला आहे. तर कुठलीही गोष्ट घ्यायच्या अगोदर ना माझ्या मनामध्ये आणि स्वातीच्या मनामध्ये भरपूर असे प्रश्न असतात की कुठली घ्यावं, त्याचा रिझल्ट कसा राहील पुढं, त्याचा मेंटेनन्स तर वारंवार होणार नाही. आणि कुठली वस्तू घ्यायची म्हटल्यानंतर आपल्याला ह्या म्हणजे भरपूर अशा कॉस्टली असतात अशा वस्तू घ्यायच्या म्हटल्यानंतर, त्यामुळं त्या गोष्टीबद्दल प्रॉपर असं नॉलेज घेऊनच ती गोष्ट घेतलेली चांगली राहते. थोडंसं 1-2 महिने लेट का होईना, पण मग प्रॉपर अशी वस्तू घरात येते. हे पहा, भोलेबाबांचं मंदिर अगदी किती छान इथनं दिसतंय. तर डिशवॉशर घ्यायचं डोक्यामध्ये आहे, पण पाणी बोरचं असल्यामुळे बोरच्या पाण्याने त्याला काही प्रॉब्लेम येत नाही का, हा एक प्रश्न डोक्यामध्ये आहे. दुसरं म्हणजे काय की भांडी व्यवस्थित निघतात का? तर काही काही भांडी आपली अशी असतात की आपल्याला ती हाताने जोर लावूनच घासावी लागतात. तर मग तो एक प्रश्न डोक्यामध्ये आहे की जर आपल्याला हाताने जी जास्त खराब झालेली भांडी आहे, थोडीशी जळालेली, ती हाताने घासावं लागली तर मग डिशवॉशरचा उपयोग काय? त्यामुळे मग घेत नाही. ज्यांच्याकडे डिशवॉशर आहे, ज्या ताईंकडे आपल्या जे व्हिडिओ पाहत असतील कोणी, तर त्यांचा काही एक्सपिरियन्स आहे डिशवॉशरबद्दल ते थोडंसं सांगाल तर बरं होईल. तर इथं गुरुवार असल्यामुळे अन्नपूर्णा मातेची सुद्धा किचनमध्ये आम्ही पूजा करून घेत आहोत. सगळं किचन स्वच्छ वगैरे करून झाल्याच्या नंतर पूजा इथं करून घेतोय. ही पूजा झाल्याच्या नंतर आता देवाची सगळी भांडी स्वच्छ करायला काढणार आहोत आज, कारण दर गुरुवारीच ती स्वच्छ केली जाते. मध्ये आधी डेली डेली इतका काही वेळ मिळत नाही. तर इथं आज देवाची भांडी देव स्वच्छ करायला किचनमध्येच घेतलेलं आहे. तर बऱ्याच ताई म्हणते ना, आता ताई किचनमध्ये नका करू, किचनमध्ये केलेलं चांगलं नसतं. तर असं काही नाही, आपल्याला जी जागा कम्फर्ट वाटन तिथं घेतलं तरी चालेल. प्रॉपर आसन देऊन घेतलंय मी, असंच घेतलेलं नाही डायरेक्ट खाली. त्याच्यावरती कपडा पाट वगैरे आथरून देव व्यवस्थित ठेवून साफ करायला घेतलेले आहे. तर कारण काय होतं, खाली बसल्याच्या नंतर ना आता एवढी सगळी देवाची भांडी साफ करायला जवळजवळ 2.5 ते 3 घंटे लागणारच आहेत. मंदिरातली घरातली अजून खूप सारी आहेत इथं मांडलेली नाही. तर सगळे देव वगैरे व्यवस्थित घासायचे म्हणले ना तर 2.5 ते 3 घंटे आरामशीर लागतात फक्त घासाघुशी करायलाच, बाकीची पूजा तर वेगळीच. त्यामुळे मग खाली बसून इतका वेळ काम करायची सवय नसल्यामुळे कंबर भरून येतं. उभ्याने कसं काम पटपटही होतं आणि जी वस्तू आपण घासतोय ती वस्तू म्हणजे अशी निघती पण जोर लागतो हाताचा. त्यामुळे मग खाली बसून करण्यापेक्षा आज म्हटलं नको, वरतीच घेऊ, कारण कंबर दुखायला लागलं की मग कंटाळा येतो, पटपट पटपट उरकतं काम आपण घेतो. आणि देवाचं काम असं आहे की अगदी पेशन्सफुल शांततेने केलेलं चांगलं राहतं. त्याच्यामुळे मग वरती घेतलेलं आहे. स्वातीचं चाललंय तिकडं देवाचं सगळी भांडी देव घासायचं काम. तोपर्यंत मी म्हटलं आज देव्हारा आहे ना सगळा व्यवस्थित काढावा डीप क्लिनिंगला, कारण गेले 2 हप्ते झाले खाली काही आवरलेलं नाही. जे ड्रावर आहेत ते बिलकुल आवरले नव्हते, वरती वरतीच साफसफाई म्हणजे वरची वरची धूळ वगैरे काढून पुसून असंच चाललं होतं. तर म्हटलं आता सगळं काढून सगळं जिथलं तिथं भरून ठेवावं. तर ड्रावर साफ करून झालेत, त्यामध्ये पेपर टाकलेत मी, जेणेकरून खाली कचरा वगैरे व्हावा नाही. कधी कधी तेलाचे वगैरे कशाचे डाग पडले की ते घासायला काढायला थोडासा प्रॉब्लेम येतो, लवकर निघत नाहीत, म्हणून ह्यावेळेस पेपर टाकून दिले.
तर अगरबत्तीचे खूप सारे बॉक्स आहेत. खूप सारी जागा व्यापलेली होती, त्यांनी अख्खा एक ड्रावर ह्या बॉक्सनीच भरलेला होता. तर मग म्हटलं चला सगळ्या अगरबत्त्या काढून ना एका बॉक्समध्ये ठेवावं. तर फ्रीजमध्ये असा भाजीपाला स्टोअर करण्यासाठी हे डबे मी मागवले होते ऑनलाईन. एका ताईंनी काल विचारलं होतं की ताई तो चौकोनी जो मोठा डबा आहे त्याची लिंक द्या. तर त्याची लिंक मी ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि नसेल जर तुम्ही पाहिली तर मेशोवरती तुम्ही सर्च करू शकता. फ्रीज ऑर्गनायझर म्हणून जरी तुम्ही टाईप केलं तरी त्याच्यामध्ये येईल. त्याच्यामध्ये सर्च केलं की बरेच अशी व्हरायटी तुम्हाला तिथं मिळेल. बॉक्समध्ये हे प्लास्टिकचे जे बॉक्स आहेत त्याच्यामध्ये तर सगळे आता अगरबत्ती याच्यामध्ये मी काढून घेतल्यात. जो प्लास्टिकचा पेपर आहे तो तसाच ठेवला, प्लास्टिकचं रॅपर आहे, कारण मग त्याचा वास परमनंट राहील. झाकण दरवेळेस उघडल्याच्या नंतर वास वगैरे जाणार नाही. आणि बघा एकाच बॉक्समध्ये किती साऱ्या अगरबत्त्या बसल्यात, नाहीतर एवढ्या सगळ्या बॉक्सनी अख्खा ड्रावर व्यापला होता, जागा सगळी मोकळी झाली आहे. आणि मग देवाचे सगळेच खालचे सगळं सामान आवरायला काढलेलं आहे. हे पहा सगळं याच्यामध्ये सगळं 16 सोमवाराचं सामान आहे. पुन्हा समया आहेत मोठ्या, ज्या की आम्ही धनतेरसला घेतल्या होत्या. खूप अशा गुडघ्या इतकाल्या मोठमोठ्या समया आहेत. हे गौरी गणपतीला वगैरे आम्ही काढत असतो. बाकी जे गुरुचरित्राचं पारायण करत असतो त्याचं सुद्धा सामान, म्हणजे सगळं सावरायला काढले. म्हटलं वेगळं वेगळं बॉक्समध्ये भरून त्याच्यावरती नावं टाकून ठेवावं, जेणेकरून मिक्स होणार नाही सगळं. तर एका बॉक्समध्ये समया सगळ्या घालून ठेवल्या, तर जेणेकरून त्या ज्यावेळेस लागतील त्यावेळेस तोच बॉक्स काढता येईल. त्यानंतर एका ह्याच्यामध्ये सगळी पुस्तकं देवाची, गुरुचरित्राचं, पुन्हा 16 सोमवाराचं, जे आपण गीता वगैरे जे पुस्तकं आहेत ते एका बॉक्समध्ये ठेवलेत. हा भंडारा होता, आम्ही आणला होता ज्यावेळेस जेजूरला गेलो तिथनं आणला होता, तर तो सुद्धा एका डब्यामध्ये भरून ठेवला आहे. तर ह्या ज्या जुन्या बरण्या आहेत ह्या आता अशा काही ना काही स्टोअर करण्यासाठी कामं येऊ राहिल्या, तर आम्ही ठेवून दिल्या होत्या स्टोअरमध्ये. पण आता एक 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 अशी काही ना काही हे करायला आम्हाला खूप उपयोगी पडत आहेत. आमच्या अक्का तर म्हणत होत्या फेकून द्या, पण मी म्हटलं नको, कधी ना कधी त्या कामं येतील, कारण त्या कुठं तुटक्या फुटक्या नाही येत, पण खूप असं मिक्सअप झाल्यामुळं आम्ही त्या किचनमधनं काढून टाकल्या. तर मग त्याच्यामध्ये आता हे कोरडा धूप, पुन्हा आपल्याला पूजेसाठी लागणाऱ्या सुपाऱ्या, हळकुंड, खारीक, बदाम, पुन्हा ओटीचं सामान, तर असं भरपूर काय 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 लागतं पूजेसाठी. याच्यामध्ये सगळ्या वाती, फुलवाती असं सगळं एका एका डब्यामध्ये ठेवून दिले, जेणेकरून पसारा होणार नाही आणि मग ते वारंवार आवरावा लागणार नाही. तिथे मस्त असं डब्यांमध्ये भरून मी खालच्या ड्रॉवरमध्ये सगळं सेट केलं. एका याच्यामध्ये भंडारे ठेवलेले आहेत, इकडं गंगाजल ठेवलंय, त्यानंतर जे पूजेचं सामान आहे ते ठेवलेलं आहे. त्यानंतर इकडं सगळा स्वच्छ करायचं काम चाललेलं आहे. देवाची भांडी वगैरे, पितळाची भांडी सगळी मस्त, जसं की मागं आम्ही व्हिडिओ दाखवला होता जादुई पाण्याचा व्हिडिओ, सायट्रिक ॲसिड पाण्यामध्ये टाकून अगदी बुडवताच भांडी क्लीन होतात. ज्यांनी नसन पाहिला त्यांनी नक्की जाऊन पहा. हात न लावता भांडी छान असे आपले क्लीन होतात. पहा किती चकचक निघलेले आहेत हे भांडे आमचे. देव फक्त आम्ही लिंबाने घासलेले आहेत, दही आणि लिंबू. बाकी ही जी भांडी दिसतात ही सगळी सायट्रिक ॲसिडनीच क्लीन केलेली आहेत. तर तो व्हिडिओ खूप हेल्पफुल बऱ्याच जणांसाठी ठरलेला आहे. तुम्हाला जर ही अशी भांडी झटकीपट घासायची असेल तर तुम्ही सुद्धा तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता. त्याची लिंक लागलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही चेक करा. अगदी पाण्यात पितळाचं भांडं बुडवलं की वरती काढताच स्वच्छ होतं. तर ही सगळी भांडी त्यांनीच घासलेली आहेत. सगळी तांबे वगैरे इथं खालच्या ड्रावरमध्ये सेट केलेले आहेत व्यवस्थित मी सगळ्या साईजचे.
त्यानंतर आता इथं देवाची मांडणी करून घेत आहे मी. पूजेसाठी फुलं वगैरे तर सकाळीच तोडून आणले होते, आता पूजा करून घेतली आहे. छान असा सगळा देवारा स्वच्छ झाला आहे, देवांची भांडी, देव. आणि आणखी एक विचारायचं होतं मला, देवघरामध्ये ना वरच्या साईडला एक झुंबरला आम्ही पॉईंट ठेवलेला आहे. अक्षरशः 2-3 वेळा मी मार्केटमध्ये पाहिलं, पण मला म्हणावा असं झुंबर मिळालं नाही छोट्या साईजमध्ये. खूप मोठी मोठी झुंबर ते दाखवत होते, मला अगदी छोटंसं झुंबर पाहिजे आणि ते छान आणि अँटिक असलं पाहिजे. तर ऑनलाईन कुणाला माहिती असेल तर थोडंसं प्लीज सांगा त्या झुंबर बाबतीत.
तर 2 दिवसापासून दाजी गेलेले आहेत मुंबईला आणि ताईची आणि दाजींची चालली ऑनलाईन शॉपिंग. म्हणजे व्हिडिओ कॉल केलाय त्यांनी आणि ताईला विचारते ते काय काय पाहिजे, मला काय पाहिजे, स्वातीला काय पाहिजे आणि तुला काय पाहिजे सांग. तर आपण पाहू आता त्यांची ऑनलाईन शॉपिंग कशी चालली ते. थांबा.
थोडेसे नॉर्मल छोटे बेल्ट पाहिजे, कारण पाय काळे पडतात ना जास्त मोठे ब्रॉड बेल्टची चप्पल असली तर. ब्रॉड बेल्टची चप्पल असली ना पाय काळे पडतात घालून घालून, तर नॉर्मल नाजूक बेल्ट पहा.
बघतो मी, बघतो चालू.
हा पहा तुमच्या चॉईसनी, कारण आता मला असं वाटतं कनेक्शन पुअर आहे, जास्त क्लिअर दिसत नाहीये. आणि मीडियम हिल पाहिजे, जास्त हा जास्त पण नको आणि एकदम फ्लॅट पण नको या. ठीक आहे पहा, बिलकुल क्लिअर नाही दिसत आहे. हा हॅलो हॅलो हॅलो, पहा तुमच्या चॉईसने तुम्हाला जे चांगलं वाटेल ते आणा आणि सेम सेम आणा, नाही तर होतील आमचे भांडणं.
<laughs> नाही होत भांडण, नाही होत. कारण की काय होतं माहिती का, कोणती वस्तू आणली ना म्हणजे ड्रेसचं फिटिंग म्हणा, चप्पलचं माप, बांगडीचं माप, प्रत्येक गोष्टीचं माप आमच्या दोघींचं सेमच आहे.
जस्ट जोकचा पार्ट होता हा, कारण सगळ्यांनाच माहिती आहे, इव्हन आमच्या घरच्यांपेक्षा जे रिलेटिव्ह आहेत त्यांना पण माहिती आहे की काही पण आम्हाला आता सपोज जागरणाला किंवा दिवाळीला चुलत वहिनी चुलत भाऊ सगळे आम्हाला दोघींना दोन सेम असतं.
त्याच्यामुळे हा.
दिवाळीला जरी गेले तर दोघींना दोन सेम, जागरणाला आता सगळ्या साड्या वगैरे आल्या सगळ्यांनी दोघींना दोन सेम आणल्या, फक्त थोडेसे कलर डिफरंट आणले. तर मग असं आमच्या घरात आहे, राजू पण काय आणलं तर दोघींना दोन आणतात, हे पण काय आणलं कुठं गेले तर दोघींना दोनच आणतात.
आणि जरी एखाद्या वेळेस सेम नाही भेटलं, एखादी वस्तू जरी आणली ना तरी पण मी जसं आत्ताच म्हटलं की दोघींना सेम बसतं, बांगडीची साईज, पायातली चप्पलची साईज, पट्ट्या म्हणजे काहीही असो. त्याच्यामुळे एक जरी आणलं ना तरी पण ताईने एकदा घातलं की नंतर मी घालते, मी घातले का ती घालते. त्याच्यामुळं कधी घातलं नाही घातलं असं काही आमचं तर हे नाही का तूच घातलं आणि मीच घातलं असं कधी होत नाही.
हा असं कधी होत नाही.
चला आता पाहू उद्या आल्याच्या नंतर काय काय शॉपिंग केलेली दाजींनी आमच्या दोघींसाठी, ती तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल.
बरंच काय काय केलीये, सांगत नाहीये तर घेता येतं. तर आता उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही शॉपिंग दाखवू की त्यांनी काय काय आणली.
तर हे पहा संध्याकाळचे 6:30 6:45 वाजले, त्यांना हवा किती सुटली. आमच्या इकडे रोजच एवढी हवा असते ना की नको नको करती, म्हणजे अगदी असं वाटतं की हवा नाही आलेली बरी. तर काल परवा आणि याच्या अगोदर पण बऱ्याच दिवसाच्या तुमच्या भरपूर कमेंट्स येत होता की ताई वांगावरती काही उपाय असला तर सांगा, पण आम्हाला दोघींनाही काही माहित नव्हतं. तर जसं की कालच्या व्हिडिओमध्ये ताईंनी जसं सांगितलं की आम्हाला दोघींना काही माहिती नाही म्हणून, तर त्याच्यावर बऱ्याच एक दोन ताईंच्या छान छान अशा एक दोन ताईंनी आपल्याला हे दिलेत, उत्तरं दिलेत की मला फरक पडलाय. तर 3 उपाय तिघी जणींनी सांगितलेत, तर आपण पाहू ते कोणकोणते आहेत. तर इकडं ताई आमची करती पाणी चेक. काय करू राहिली तू? पाणी चेक करती
मग पाणी पाहत होते.
आहे का मग पाणी? हवा भरपूर चालली त्याच्यामुळे इकडं काही रिप्लाय देणं पॉसिबल नाहीये, त्याच्यामुळे आता घरात जाऊनच दाखवतो. इकडं आम्ही
हवीने म्हणजे उडून जाईल एखादं, इतकी हवा सुटली, आवाज पण येत नसेल, त्याच्यामुळे म्हटलं मग घरात जाऊन
हा, आणि इकडं डोंगर असल्यामुळे आम्ही हा सेफ्टी डोअर करून घेतलाय. ही हवा एवढी ना त्याच्यामुळे ह्या पवन चक्क्यांनी एवढी वीज निर्मिती होत असणार आहे ना, कारण इतक्या फास्ट भिंगतायत, दूरवर आहेत त्या तरी पण बघा किती फास्ट भिंगताना दिसतात ते. कारण की हा हवा म्हणजे हवाच आहे. आमची बाल्कनी किती वेळ जरी झाडली ना तरी कुडून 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 कचरा येतोच. खेडेगावाने जास्त ते वाळवटी येतात पहा, सगळा पालोपाचोळा गोळा करतात, असा राऊंड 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 उंचपर्यंत भिंगतात आणि मग सगळीकडं कचरा करून जातात. तसंच आमच्या बाल्कनीची रोज हालत होती, दिवसातून 3-4 वेळेस जरी झाडलं ना तरी पण काहीच उपयोग होत नाही.
तितकाच कचरा येतो.
हा,
तर आपण वळूयात आता वांगाच्या डागांवरती. बऱ्याच ताईंनी आपला एक्सपिरियन्स शेअर केला, तर तो कोणता? तर बाहेर खूप वारा येत होतं, म्हणजे आवाज तुम्हाला क्लिअर येत नसेल, त्याच्यामुळे आम्ही आतमध्ये आलोय आता. तर आपण पाहूयात आता ताईंनी काय काय आपल्याला उपाय सजेस्ट केलेले आहेत. तर शुभांगी दिघे या ताईंनी एक आपल्याला छान असा उपाय सांगितलाय. त्यांनी सांगितलंय की वांगाच्या डागावरती घरची हळद आणि लिंबू रोज रात्री झोपताना लावायचं, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी जातात. तर तुम्ही ट्राय करून पाहू शकता. होम रेमेडीज आहे, साईड इफेक्टचे चान्सेस फार कमी आहेत, नाही म्हणलं तरी चालेल. तर ज्यांना वांगाचे डाग आहेत चेहऱ्यावरती ते करू शकता.
तर दुसरी कमेंट आपली अशी आहे की शीतल वाघ या ताईंनी सांगितलेली आहे की जायफळ जे असतं ना मसाल्याचं आपण जे वापरतो भाज्यांमध्ये वगैरे, तर ते रोज रात्री झोपताना ना उबळून चेहऱ्यावरती म्हणजे जिथे जिथे वांग आहे तिथे लावायचं. तर त्यांनी त्या ताईंनी सांगितलंय की 101% म्हणजे फरक जाणवतोय, त्यांना जाणवलाय. तर हा पण एक उपाय छान वाटतोय मला, कारण की त्यांनी 100% गॅरंटी दिलेली आहे.
तर काय आहे ना, असे काही उपाय जर ज्यावेळेस तुम्ही सांगताल ना, सजेस्ट करताना, त्यावेळेस तुम्ही किती वेळा लावायचं, कसं लावायचं डिटेल सांगत जा, जेणेकरून काय होतं बाकीच्या ज्या ताई पाहतात ना त्यांना त्याचा फायदा होईल. कारण मग तुम्ही असं सांगता असं असं करा, पण डिटेल नाही सांगत, मग त्यांची पुन्हा कमेंट येते की ते किती वेळा लावायचं, कधी लावायचं. तर सांगताना असे काही उपाय थोडेसे सविस्तर सांगत जा, जेणेकरून ज्याला करायचंय खरोखरच त्याला सगळी डिटेल माहिती मिळेल. त्यानंतर तिसरी कमेंट आपल्याला एका ताईंनी पाठवली होती, प्रगती भिडे त्यांचं नाव आहे. तर त्यांनी असं सांगितलं होतं की जे अलोवेरा आहे कोरफड, ती फक्त रोज लावून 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 मी माझ्या चेहऱ्यावरचे डाग घालवले असं त्यांचं म्हणणं आहे. तर ह्या सगळ्या एकदम नॅचरल होम रेमेडीज आहेत, तर याला कुठेही आपल्याला पैसे खर्च करायची गरज नाही आणि शिवाय साईड इफेक्टचे काहीही चान्सेस नाही. तर घर बसल्या तुम्ही असं काही असेल तुमच्या चेहऱ्यावरती तर ट्राय करायला काही हरकत नाही, आम्हाला तरी असं वाटतं, कारण ज्याला फरक पडलाय, ज्याला एक्सपिरियन्स आहे त्याच ताई आपल्याला सांगतायत, तर तुम्ही करून पाहू शकता.
हो,
आम्हाला तरी याबद्दल काही एक्सपिरियन्स नाहीये, आमच्या फॅमिलीमध्ये कुणाच्याही चेहऱ्यावरती नाहीये. एका फ्रेंडच्या आहे, ती बटाट्याचं मी सांगितलं, जसं की सांगितलं, ती काहीतरी ट्राय करते, तिचं जर जाणवलं आम्हाला इफेक्ट आलेला तर तुम्हाला ती नक्कीच 100% आम्ही शेअर करू. तर ह्या होत्या होम रेमेडीज चेहऱ्यावरचे वांग घालवण्यासाठी. त्यानंतर एक कमेंट अशी आली होती, एक नाही याच्या अगोदर पण एकदा दोनदा आलं तर अशा कमेंट्स की ताई टेन्शन फ्री राहण्यासाठी काय करावं. तर आम्हाला तरी असं वाटतं, आता बऱ्याच जणांना वेगवेगळ्या प्रकारचं टेन्शन असतं, कोणाला फिजिकली, कोणाला फायनान्शियली, कोणाला काही घरातलं फॅमिलीचं टेन्शनचे प्रकार खूप आहेत अनेक, कुणाला हेल्थ इश्यू असतील तर टेन्शनचं खूप असं वेगळं वेगळं आहे.
खूप आहेत.
तर आम्हाला असं वाटतं की टेन्शन असलं की आपण आपल्या आवडीच्या गोष्टी केल्या पाहिजेत. तर आता तुम्ही म्हणता ताई असे काही टेन्शन आहेत की ते डोक्यातून जात नाही, हो बरोबर आहे, नाही जात, पण आपल्याला आपल्या आवडीची गोष्ट केल्याच्या नंतर ना कुणाला मूवी पाहायला आवडते, कुणाला ड्रॉइंग करायला, कुणाला घरामध्ये आर्ट अँड क्राफ्ट काही आवडू शकतं. तर तेवढ्या मिनिटापुरतं किंवा तेवढ्या तासापुरतं किंवा तेवढ्या दिवसापुरतं आपल्या मनाला एक शांती मिळते आणि थोडंसं आपल्याला रिलॅक्स वाटतं.
हो हो. किंवा टेन्शन फ्री राहण्यासाठी आमच्या दोघींचं मत तर असं आहे स्पेशली की म्हणजे जास्तीत जास्त स्वतःला बिझी ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे एखाद्या दुसऱ्या कामामध्ये म्हणा, जसं की ताईने आता एक्झाम्पल दिले 2-3, किंवा मग एक्स्ट्रा तुम्ही काम करा काहीतरी, कशामध्ये ना कशामध्ये आपलं माइंड म्हणजे बिझी राहिलं पाहिजे, अशा पद्धतीचे तुम्ही काम शोधा.
आणि मेडिटेशन पण करू शकता, ज्याला जास्त टेन्शन आहे थोडंसं रिलॅक्स फील होतं.
कारण की तर काय होतं माहिती ना, आपण जे काम करतो ना त्याच्यामध्ये आपलं मन गुंततं आणि त्याच्यामुळं जे टेन्शन आहे त्याच्यापासून थोडीशी सुटका भेटते. एवढं काही म्हणजे डोक्यात येत नाही आणि स्वतःला त्रास करून घेत नाही.
थोडक्यात असंच ह्या जगात बिना टेन्शनचा व्यक्ती कोणीच नाहीये, सगळ्यांना जसे त्याच्या परीने टेन्शन आहे, कुणाला खूप जास्त आहे, कुणाला कमी आहे, तर असं करू शकता तुम्ही.
आणि याच्याबद्दल एवढं काही सांगायला पण म्हणजे आम्हाला काही एवढं माहित नाही कसं राहू शकतं, पण जेवढं काही माहिती होतं किंवा सांगू वाटलं.
म्हणजे आम्हाला असं वाटतं की असं केल्याने डोक्यातलं थोडंसं, डोक्याला आपल्या मेंदूला थोडीशी शांतता मिळेल, थोडीशी खुशी मिळेल की आपण आपल्या आवडीचं काहीतरी काम करतोय.
हा,
त्यानंतर इथे मी आज ना एक वाटाण्याची छान अशी चमचमीत भाजी बनवणार आहे, वाटाणा आणि बटाट्याचे. वाटाणे रात्रीच भिजायला घातलेले होते. इथं जो सुक्का वाटाणा आहे तो घेतलेला आहे. पाणी गरम झालं आणि त्यामध्ये हा वाटाणा टाकून दिला. वाटाणा भिजताना सुद्धा गरम पाणीच यूज केलं होतं मी, कारण मग वाटाणा छान भिजतो. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि मग आता ना याला एक 2 शिट्ट्या मोठ्या गॅसवरती होऊन देणार आहे, 2 ते 3, आणि बाकीचं मंद गॅसवरती याला छान असं मऊ होईपर्यंत शिजू देणार आहे. कारण काय होतं ना, शिट्ट्या आपण फास्ट आणि गॅस जर ठेवला तर शिट्ट्या पटपट होतात आणि वाटाणा इतका मऊ शिजत नाही. त्यामुळे मग मी काय केलं आहे, 2 शिट्ट्या होऊ देणार आणि बाकीचं मंद आचेवर ठेवून देणार आहे शिजूस. तर इथं उरलेला वाटाणा डब्यामध्ये भरून ठेवला आहे. तर हा उद्याच्या भाजीसाठी किंवा खिचडीमध्ये कशासाठी कामं येईल, तर डब्यामध्ये मी ठेवून दिला आहे. या कंटेनरबद्दल बऱ्याच ताईंनी विचारलं आहे, तर हे मेशोवरनं मागवलेले आहेत. तर आता वाटाणा छान शिजला आहे. इकडं तेलामध्ये जिरी आणि मोहरी टाकून घेते, थोडीशी हिरवी मिरची उभी कापलेली, कांदा. खूप झटकीपट होणारी भाजी आहे ही, पण तितकीच टेस्टी लागणारी. एक चपातीऐवजी 2 चपाती किंवा शक्यतो राईस बरोबर, इंद्रायणी जो भात आहे राईस, त्याच्याबरोबर ही भाजी खूप छान लागते, खूप अप्रतिम लागते. तुम्ही जर बनवत असाल तर तुम्हाला माहितीच असेल, पण ज्या ताई नसतील बनवत तर एकदा ही भाजी प्लीज ट्राय करून पहा माझ्यासाठी. तर जिरी, मोहरी, हिरवी मिरची आणि कांदा छान असं परतलंय. आता यामध्ये थोडंसं आलं आणि लसूण पेस्ट टाकून परतून घेते. थोडंसंच प्रमाण टाकायचं आलं लसणाचं, जास्त नाही, कारण मग थोडासा उग्र वास येतो या भाजीचा, त्यामुळे थोडंसंच टाकलंय मी. छान असं परतून घ्यायचं कच्चा वास जाईपर्यंत. आणि खूप सिंपल असे मसाले यामध्ये ॲड करणार आहे मी, बिलकुल जास्त मसाले ॲड करणार नाही. थोडंसं टाकलेलं आहे इथं हळद, त्यानंतर अर्धा चमचा टाकलेला आहे लाल तिखट. वेट लॉसला सुद्धा ही रेसिपी बनवून खाऊ शकता, कारण हे जे वाटाणे आहेत यामध्ये प्रोटीनची मात्रा भरपूर आहे. छान असं मसाले परतले की यामध्ये फक्त मी आता लाल तिखट आणि हळदच टाकले, दुसरा एक्स्ट्रा मसाला काहीच नाही टाकला. बारीक चिरलेलं टोमॅटो टाकलं एक टोमॅटो छान असं मऊ परतून घ्यायचं, पाणी सुटेपर्यंत, अगदी तेल सुटेपर्यंत हा मसाला सगळा परतून घेते मी इथं. अजून यामध्ये मी कुठल्याही प्रकारचा लाल तिखट आणि हळद सोडून कुठलाही मसाला वापरलेला नाही. तर तुम्ही जर बनवाल, तुम्हाला जर आवडली ही रेसिपी तर अशाच पद्धतीने बनवा, एक्स्ट्रा मसाले अजिबात टाकू नका, तरच याची ओरिजिनल टेस्ट येते. आता यामध्ये हे शिजलेले वाटाणे मी सगळे टाकते. तर वाटाणा आपला असाच शिजला पाहिजे, म्हणजे वाटाण्याचं जे पाणी आहे ना आपण जे टाकलं होतं ते घट्ट झालं पाहिजे. थोडक्यात पाणीपुरीला जसं आपण वाटाणा शिजवतो ना तसं. तर सगळा वाटाणा यामध्ये मी टाकला. नंतर गरम पाणी ॲड करते, जितकं पाहिजे तितकं आपल्याला गरम पाणी ॲड करायचं. छान अशी भाजी उकळी येऊपर्यंत ठेवून द्यायची बारीक गॅसवरती झाकण ठेवून. तर इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत. वेट लॉस रेसिपी जर बनवत असाल तर तेलाचं प्रमाण कमी करायचं आणि बटाटे वापरायचे नाही. तर इथं 2 बटाटे यामध्ये मी कुस्करून टाकणार आहे. आणि बटाटे भाजी या भाजीमध्ये टाकल्याच्या नंतर ना खूप छान अशी टेस्ट लागते, पण वेट लॉससाठी तुम्ही टाकू नका, कारण बटाट्याने वेट लॉस अजिबात होत नाही. तर छान अशी भाजी चमच्याने दाबून दाबून थोडंसं एकजीव रस्सा करून घेते मी. त्यानंतर हाताने कुस्करून हा बटाटा टाकला तरी चालेल किंवा मग फोडी करून टाकले तरी चालेल. साईडला शेंगदाणा आणि हिरवी मिरचीची चटणी तव्यावरती परतत आहे, कडक होण्यासाठी तशीच गॅस बंद करून ठेवून दिलेली आहे परतून. आणि याच्यामध्ये आता लास्टला ना एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स जाणार आहे, त्याने आपल्या भाजीची टेस्ट खूप छान होणार आहे. तर बटाटा असा स्मॅश करते मी चमच्याने दाबून दाबून. बटाटा टाकल्याच्या नंतर झाकण ठेवून पुन्हा एक 5 ते 7 मिनटं याला छान असं शिजू देणार आहे.
तर चला, छान अशी भाजी उकळली आहे, झाकण काढले आणि या आतमध्ये आता आपल्याला टाकायचा आहे सिक्रेट इन्ग्रेडियंट्स, तो म्हणजे गरम मसाला. तर हा गरम मसाला आहे. त्यानंतर थोडेसे टाकलेले आहेत हिरवी मिरचीचे तुकडे उभी कापून. तर हा मार्केटचा गरम मसाला आहे, याला गरम मसाल्यानेच टेस्ट येते. कुठलाही किचन किंग वगैरे मसाला वरनं टाकायचा ज्यावेळेस आपण गॅस बंद करतो त्यावेळेस. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता झाकण ठेवून याला जी गरम मसाल्याची स्मेल आहे ना, झाकण ठेवल्याच्या नंतर आतल्या आत ती फिरते आणि भाजीला खूप छान अशी टेस्ट आणि वाससुद्धा खूप भाजीचा छान येतो. तर इथं पाहू शकता, आता एक 10 मिनिटानंतर मी ओपन करते, मस्त आपली चमचमीत भाजी तयार झालेली आहे. शक्यतो ही भाजी मला भाताबरोबर फार आवडते, भाकरी किंवा चपातीपेक्षा.
तर फ्रेंड्स, हा होता आजचा ब्लॉग. आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूयात. भेटूयात उद्याच्या नवीन एखाद्या छानशा ब्लॉगमध्ये.
त्याच्यामध्ये असणार आहे आमची मुंबईची शॉपिंग. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि ज्या कोणी ताई चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला आमचे रोज छान छान असे व्हिडिओ पाहायला मिळतील. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.